अपंग व्यक्तीला बस दिली महनून, बस मध्ये अपमानास्पद दिली म्हणून चालकाला मारहाण व्हिडिओ व्हायरल गुन्हा दाखल मिरजेच्या एस टी बस स्थानकात घुसून प्रवाशांच्या नातेवाईकांनी बस चालकाला बेदम मारहाण केली आहे हा प्रकार काल दुपारी घडला दिव्यांग व्यक्तीला सांगलीच्या पटेल चौकात उतरायचे होते पण बस न थांबता पुढे गेली संतप्त नातेवाईकांनी बसचा पाठलाग करत मिरज बस स्थानक गाठून मारहाण केली यावेळी काही बस चालक आणि नागरिकांनी त्या बस चालकाला नातेवाईकांच्या काल दुपारी आली सांगलीतील पटेल चौकात न थांबता बस पुढे तरुण भारत स्टेडियम येथे थांबली एका दिव्यांग प्रवाशाला पटेल चौकात उतरायचे होते पण बस थांबली नाही त्यामुळे प्रवाशांचे नातेवाईक संतप्त झाले नातेवाईकांनी बसचा पाठलाग करत मिरजेत येऊन बसचालकाला रस्त्यावर मारहाण केली मारहाणीची घटना समजल्यानंतर महात्मा गांधी पोलिसांनी बसस्थानकावर धाव घेतली त्यानंतर काही बस चालक का, आणि नागरिकांनी चालकाला नातेवाईकांच्या तावडीतून सोडवले या घटनेबाबत मिरज गांधी चौक पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे